गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. काल मंगळवारी चोवीस जून रोजी सकाळी नऊ वाजता सुरू झालेली मतमोजणी अद्यापही सुरू असून या प्रक्रियेला बावीस तासांपेक्षा जास्त कालावधी झालाय. आज बुधवारी पंचवीस जून रोजी दुसऱ्या फेरीसाठीची मतमोजणी पहाटे साडेपाच वाजल्यापासून सुरू झाली. आतापर्यंत केवळ एकच निकाल घोषित झाला असून यामध्ये ब वर्ग प्रतिनिधी म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार विजयी झालेत. आतापर्यंत मिळालेल्या ताज्या माहितीनुसार माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पहिल्या फेरी अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलनं जोरदार मुसंडी मारली आहे. एकूण सतरा उमेदवार आघाडीवर असून चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे फक्त चार उमेदवार आघाडीवर आहेत. एकीकडे सत्ता आणि प्रतिष्ठा टिकवण्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा प्रयत्न आहे, तर दुसरीकडे सहकारात नवा चेहरा घडवण्याचा चंद्रराव तावरे यांचा निर्धार आहे. पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली असून अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलनं आघाडी घेतली आहे. दुसरीकडे सहकार बचाव पॅनलनं देखील काही ठिकाणी दमदार घाव घातले. विशेषतः सांगवी, बारामती आणि महिला गटात त्यांना बळ मिळालंय. बॅलेट पेपरवर झालेली निवडणूक असल्यानं मतमोजणीला वेळ लागतोय. दुसऱ्या फेरीच्या मोजणीनंतरच पूर्ण निकाल स्पष्ट होईल.